आज आपण बनवणार आहोत vangyacha bharit आणि भाकरी, त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी जी केलेली आहे भेंडी, तर ते सुद्धा मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. एक नंबर झाली होती आणि फटाफट होणारा हा मेनू आहे आणि एकदम मस्त असं मन भरते, पोट भरते. चला मग पटकन रेसिपी बघूया, पण व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला रेसिपी बघू.
करणार आहोत vangyacha bharit. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे वांगे.
आता या वांग्याला ना एक म्हणजे अशा प्रकारे आरपार सुरीने होल करायचे. होल म्हणजे इकडून टाकायचा तिकडून काढायचा अशा प्रकारे. आणि मग त्यामध्ये टाकायचे आहे लसणाच्या कळ्या. एक एक लसणाची कळी मी इथे टाकलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण वांग्यामध्ये मी इथे टाकून घेणार आहे. याने काय होईल की छान असं वांग्याचे भरीत जे आहे मस्त लागणार. एक
हे बघा मस्त असे यामध्ये प्रत्येक वांग्यामध्ये मी असे लसणाच्या कळ्या मस्त खोचून घेतलेल्या आहे, बघू शकता. आता हे आपण शिजायला ठेवू, ठीक आहे. मला असं थोडं देठ कापा वाटत असेल तर कापा, नाहीतर हे आपल्याला शिजवायचेच आहेत. अशा प्रकारची जाळी घेणार आहोत. चला मग अशा प्रकारे हे वांगे, तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे, असेच हे वांगे मस्त असे शिजले जातात. तुम्हाला तेल लावा वाटत असेल तर थोडंसं तेल तुम्ही इथे असं हे तेल घेतलं, हे असं लावू शकता. बघा, नाही लावलं तरी छान मस्त असे शिजले जातात. देठं कापू शकता तुम्ही जर तुम्हाला कापा वाटत असेल तर. मी कापते सहसा, पण आता हे पलटवण्यासाठी म्हणून असे इथे हे देठ राहू देते. बघा मस्त असे आलटून पालटून शिजवून घ्यायचे. हा हा बघू शकता. थोडे कमी आचवर शिजवा म्हणजे छान असे मोहागी शिजले जातील, जळणार नाही. हे बघा, हे मधलं जे आहे ते लवकर लवकर फिरवायचं कारण की ते जळू शकते. तर नंतर हे तिकडे सरकवून द्यायचे. अशा आलटून मी शिजवून घेते. वांगे भाजून झालेले आहे, बघू शकता. आता आपण भाजणार आहोत मिरच्या. तर याला काय करायचं, याचे पोट असे फाडून घ्यायचे. आणि इथे टोमॅटोसुद्धा आपण भाजायला घेणार आहोत. तर टोमॅटोसुद्धा मस्त असे भाजून घ्यायचे आणि मिरच्या आलटून पालटून हे सुद्धा असं. तुम्हाला अजून तिखट आवडत असेल तर मिरच्या तुम्ही इथे भाजू शकता. सो याला तेल टाकलेलं आहे अगदी छोटा चम्मचभर आणि इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता इथे आपण मस्तपैकी असं भेंडीचं जे आहे सलादसाठी भेंडी छान अशी भाजून घेऊ. इकडे मिरच्यांकडे सुद्धा लक्ष ठेवायचं. थोडंसं जिरं टाकू, अगदी थोडंसं लसणाच्या कळ्या असं परतून घ्यायचं.
थोडेसे तुकडे बारीक करून घ्यायचे त्याचे आणि थोडा वेळ याला असं भाजून घ्यायचं. बघा याला छान असं भाजून घेतल्यानंतर मध्ये टाकायचा असा कढीपत्ता. जास्त वेळ काही भाजायची गरज नाही. छान मी याला स्वच्छ धुवून कापून घेतली आणि पाणी वगैरे नाही आहे याला. ठीक आहे, याला असं छान मिक्स करायचं
थोडंसं मीठ टाकायचं, अगदी चव येईल असं. तुम्ही मिरच्यासुद्धा यामध्ये वापरू शकता, पण मला जास्त सलाद म्हणून वापरायचं होतं त्यामुळे मी लसणाच्या कळ्या भरपूर वापरलेल्या आहे.
अगदी. आता इकडे सुद्धा थोडंसं लक्ष ठेवायचं, नाही तर मिरच्या जळतील. तर हे बघा इकडे मिरच्या भाजून झालेल्या आहे, ह्या काढून घ्यायच्या. तुम्हाला अजून जास्त पाहिजे असेल तर तुम्ही इथे जास्तसुद्धा भाजू शकता तिखटपणासाठी. आणि हे टमाटरसुद्धा मस्त असे भाजून घ्यायचे. तर मी आता इथे पुन्हा मिरच्या घेणार आहे. तर हे बघा, कारण की तिखट तुखट लागणार आहे भरीत. अच्छा, असं छान. इकडे भेंड्यांकडे सुद्धा लक्ष ठेवायचं. थोडासा पाण्याचा फुलका इथे देऊ शकता किंचित शिजण्यासाठी. त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, अगदी थोडंसं काढून घेऊ. तुम्ही वाफ पण देऊ शकता याला, थोडा वेळ देत असाल तर. आता गॅस बंद करून घेतली. बघा मस्त असे भेंडी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. छान लागते अशी जेवणासोबत खाण्यासाठी. चला मग आता आपण भरीत बनवून घेऊ.
आता इकडे छान सलादसाठी भेंडी तयार आहे. तर इथे वांगे पण शिजलेले आहे, थंडे झाले थोडेसे. आता याचे छिलके असे काढून घ्यायचे, जे काळपटपणा आहे वरचा तो काढून घ्यायचा आणि थोडाफार राहिला तर काही हरकत नाही, ते छान लागते भरतामध्ये. तर बघू शकता इथे छिलके काढून झाल्यानंतर थोडं आतमध्ये असं खोलून बघायचं, जर असं कडक किंवा असं काळपट वगैरे वाटलं तर प्लीज वांगं आठवणीने चेक करायचा आणि तो काळा जो भाग आहे तो काढून टाकायचा. कधी कधी सडलं पण राहू शकते किंवा अळी राहू शकते. सो छान असं छिलके काढल्यानंतर पहिले त्याला असं डायरेक्टली ओपन करायचं असं अर्ध अर्ध, आणि पांढरं शुभ्र असलं तरीसुद्धा चेक करायचं आणि नंतरच ते यूज करायचं. आता इथे टोमॅटो घेतले आणि जे मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्यासुद्धा घ्यायच्या, त्याची मुखी काढून घेतलेली आहे आणि आता त्याला मस्तपैकी असं बारीक बारीक चिरून घ्यायचं.
चला फटाफट आता तडका देऊ. अगदी सिंपल पटकन होतो आणि तेल अगदी थोडंसं टाकायचं, तर 1-2 चमचे वगैरे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची अगदी थोडीशी, छान तडतडून झाली, तिचं तडतडणं थांबलं की जिरं टाकायचं. तडतडू द्यायची पण तिचं थांबल्यानंतरच जिरं टाकायचं. जिरं फुलायला लागलं की त्यामध्ये लसणाच्या कळ्या ज्या आपण वांग्यामध्ये टाकलेल्या होत्या त्या बारीक चिरून घेतल्या किंवा अशाही टाकल्या तरी चालतील. नंतर ज्या मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्यासुद्धा टाकल्या आणि त्याचा एकदम काळपटपणा काढण्याची गरज नाही, तो छान लागतो वांग्याच्या भरतामध्ये आणि छान असा स्मोकी स्मोकीसा असा फ्लेवर येतो. तर यामध्ये ओल्या कांद्याची पात मी इथे टाकलेली आहे. खूप वेळ भाजायची गरज नाही, अगदी फटाफट टाकायचं आणि अगदी थोडं कलसल्यानंतर अर्धा सेकंद किंवा फटाफट असं नंतर टाकायचे टोमॅटो जे आपण भाजून घेतलेले होते ते सुद्धा टाकून घ्यायचे. तर मी ते जास्त काही असे बारीक चॉप केले नाही, अवबडदोबडच असे केलेले आहेत बारीक. सो ते टाकून घ्यायचे. परतून झाले असे अलस कलस केले की त्यामध्ये टाकायचं वांगे जे भाजून घेतलेले होते, ज्याला आपण थोडेसे बारीक करून घेतले होते चाकूने, ते टाकून घ्यायचे आणि सगळं मिक्स करायचं. आता तुम्ही यामध्ये हळद वापरायची असेल तर हळद टाकू शकता, पण मी नाही टाकत, मी अशाच प्रकारे करते. सो मला असंच आवडते. आणि टाकलं मग चवीनुसार मीठ, म्हणजे खूप नाही टाकलं, अगदी थोडंसं टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि बस आपलं भरीत रेडी आहे. झालं की नाही फटाफट आणि मस्त कमी तेलामध्ये आणि मस्त टाकायचा भरपूर असा सांबार. सांबाराशिवाय मजा नाही कोणत्याही भाजीला, मस्त लागतो. फक्त गॅस बंद करून टाकलं म्हणजे तो सांबार जो आहे मस्त हिरवागार असा दिसेल खातानीसुद्धा आणि दिसायलासुद्धा. सो आता टाकलेलं आहे भरीत, मी छान असं सजवून घेतलं आणि वांग्याचं भरीत आपलं रेडी आहे. ओल्या कांद्याची पात नसेल तर तुम्ही साधा कांदासुद्धा जो असते आपला नेहमीचा तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आहा, आता वांग्याचं भरीत रेडी आहे, भेंडीचं सलाद रेडी आहे, भाकरी रेडी आहे. आता काय पाहिजे, मस्त गिळायचं. आता बस, आता कंट्रोलच नाही होणार, इतकी फटाफट आणि इतकं मस्त जेवण होते ना, पोट तर एक नंबर भरते, मनही भरून जाते. तर तुम्ही पण असंच करून बघा आणि रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा किंवा करून बघा, आवडल्यानंतर लाईक करा, छानशी कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. खूप मस्त लागतो या खायला. आहा, पाणी सुटलंच नाही का. तर चला मग मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब.